आज मी करणार आहे डान्स प्रॅक्टिस, तर तुम्ही व्लॉग कुठेही स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत पहा. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोना अस्वले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तर तुम्ही कसे आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले नवनवीन व्लॉग नेहमी बघत राहा. आज मी घेतला आहे 24 आवर्स साडी चॅलेंज. आज मी 24 तास साडी वेअर करून घरातली सगळी कामे करणार आहे, कारण हा चॅलेंज माझ्या जाऊबाईने मला दिला आहे. तर मी तिच्याच म्हणण्याने, म्हणजे मी तिचा चॅलेंज आज ॲक्सेप्ट केला आणि आज मी 24 आवर्स साडी नेसून घरातली सगळी कामे करणार आहे. आज सकाळी लवकर उठल्याने माझे काम सगळे वेळेवर होत आहे. तर सकाळी मी मुलाची तयारी करून दिली, म्हणजे चिरागला स्कूलमध्ये पाठवलं. त्यानंतर मी फ्रेश झाले. म्हटलं चला आज तरी साडी चॅलेंज करून टाका. खूप दिवसाचं मला साडी चॅलेंज करायचं होतं, म्हणून म्हटलं आज वेळ मिळाला आहे तर आपण साडी चॅलेंज करून टाकावे. आज लवकर उठल्याने माझे सगळे काम वेळेवर होत आहे. सकाळी उठल्यानंतर फ्रेश झाले, त्यानंतर करत आहे ते मी देवपूजा. देवपूजा नेहमी तर तशा आईच करतात, पण चला म्हटलं आज आपण करावे, कारण सकाळी मला काही तेवढं जमत नाही कामाच्या गडबडीत देवपूजा करायची, पण आज मला वेळ मिळाला आणि मी आज देवपूजा करत आहे. त्यानंतर मी आले किचनमध्ये. इथं पाहते तर आई पोळ्या करण्याच्या तयारीत होत्या. तर तेच कालचं आमचं जे काही पुरण राहिलं होतं तेच मी इथं पोळ्या बनवत आहे. तुम्ही पण असेच करता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पण 2 टाईमचंच नेहमी पुरण करत असते. तर इथं मी करत आहे पुरणाच्या पोळ्या. तर माझे काठ थोडेसे जाड झाले होते, तर इथं मला आई समजावून सांगत आहे का थोडंसं पातळ काठ करत जा म्हणून. तुमच्या सासूबाई म्हणजे आई तुम्हाला अशाच सांगता का? खरंच कमेंटमध्ये सांगा. मला तिथं खूप हसायला येत होतं, कारण होतं कधी कधी, नेहमी काही सारख्या होत नाही, कधी कमी जास्त कमी जास्त होतच राहतं, कारण आपणही माणूस आहो, चुका तर होतच राहतात. पण माझ्या आई मला नेहमी प्रेमाने सांगत असतात. काल जे काही मी पुरण बनवलं होतं ते भरपूर उरलं होतं, तर म्हटलं पुन्हा संध्याकाळी करायचं कशाला, संध्याकाळ म्हटलं तर खूप टाईम निघून जात होता, म्हणून मी आज सकाळीच पुरणाच्या पोळ्या बनवत आहे. तर इथं करत आहे मी पुरणाच्या पोळ्या. आता मी पुरणाच्या पोळ्या करणार, मग आईला मी जेवण वाढून देईल, कारण खूप वेळ निघाला होता. कारण आज मी सगळे कामं व्यवस्थित करणार आहे, म्हणून थोडं मागं पुढं होत आहे, म्हणून खूप उशीर होऊन गेला होता. म्हणून आता इथे करत आहे. आईला पहिले जेवण देते, मग बाकीचे काम करते. मला खूप दिवसाचा डान्स क्लास लावायची इच्छा होती, पण इथं काही संधी मिळेल असं मला वाटलं नव्हतं, पण योगायोगाने ती मला संधी मिळाली, तर मी लावले डान्स क्लास.
आज सकाळी उठली आणि मला व्लॉग करायला वेळच नाही मिळाला, कारण सकाळी मी थोडं लेट उठली. माझ्या मुलांची पण तयारी करून द्यायची होती, ती पण करून दिली. आज चिराग स्कूलमध्ये गेला आहे, अदूला आज पण सुट्टी आहे, काल पण सुट्टी होती, आज पण सुट्टी आहे, म्हणून त्याची तयारी करून दिली. तो शाळेला गेला. त्यानंतर आपल्या घरचे बाकीचे काम ते केले, म्हणून मला ब्लॉग शूट करायला वेळच नाही म्हटलं. आता म्हटलं चला आज आज थोडा थोडा वेळ करता करता पूर्ण दिवस निघून जाईल, पण आपला ब्लॉग काही होणार नाही. म्हणून फायनली मग अंघोळ केली, देवपूजा झाली आपली, देवपूजा झाली, बाहेर पण रांगोळी काढली आहे. आणि काल जे पुरणाचा व्हिडिओ टाकला होता ना, त्या <laughs> म्हणजे कालचे पुरण बनवलं मी. तर काल काही मला म्हणजे जो बनवतो त्याला खायची इच्छा होत नाही म्हणते, तसंच माझ्यासोबत पण झालं. काल मला म्हणजे बनवता बनवता मी 2-3 वेळा टेस्ट केली, त्याच्यानेच माझं पोट भरून गेलं होतं. मला मग खायची इच्छाच राहिली नव्हती, म्हणून भरपूरच माझं पुरण वाचलं आहे. आणि दादा आमचे, माझे जे दीर आहे ते पण बाहेरूनच जेवण करून आले. त्यांनी पण वेळेवरच मला फोन केला, आम्हाला फोन केला की मी बाहेरून जेवण करून येतो. मग त्यांच्याही थोडंसं वाचून गेलं आहे, मग भरपूरच पुरण वाचलं म्हणून आम्ही त्याच्याच आज पोळ्या बनवल्या आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल, आज पण आमच्या घरी पुरणाचाच बेत आहे. म्हणजे पुरणाला एवढा दिवस जातो, कशाला वाया घालवायचं. आम्ही तर 2 टाईम कधी पुरण बनवलं तर 2 टाईम खातोच, कारण पुरणाची आवड मलाही पुरणाच्या पोळ्या आवडते, आमच्या घरच्यांनाही आवडते, म्हणून आज तेच बनवले आहे. आणि वरण भात वरण अदूसाठी बनवलं आहे, वरण भात आणि वांगे सोळ्याची. आपली नेहमीच सोळ्याचा सीझन लागला आहे का आपल्याकडे तेच, कधी पोपटीच्या शेंगाचं राहते तर कधी तुरीच्या, तर त्याचीच भाजी बनवली आहे. तर वैशू आता फ्रेश व्हायला म्हणजे अंघोळ करायला गेले, तिचं राहिलं होतं आणि माझं सकाळीच म्हणजे मगाशीच आटोपलं आहे. तर चला आता थोडं जेवण करून घेते.
तर इथं बसलो आम्ही दोघी जेवण करायला. घरच्यांचे जेवण बाकी आहे, कारण ते आता सकाळी बाहेर जातात कामाला, काम करायला, तर ते घरी नव्हते. बाबा मा अहो यांचं जेवण बाकी होतं, पण म्हटलं 12 वाजून गेले होते, कधीपर्यंत वाट पाहणार. तसे आम्ही काही वाट पाहत नाही. सकाळी आम्ही सगळे काही मिळून जेवण करू शकत नाही, जे तो आपल्या कामाला बाहेर निघून जातात, मग इथं घरी कोणीच राहत नाही, म्हणून आमचं सकाळचं जेवण हे मागं पुढं होत असते. तर सायंकाळी म्हणजे संध्याकाळचं जेवण आम्ही शक्यतो मिळूनच करण्याचा प्रयत्न करत असतो, पण सकाळी काही होऊ शकत नाही, कारण कामं असतात, सगळेजण बाहेर जातात घराबाहेर, तर टाईमवर काही येऊ शकत नाही, म्हणून आम्ही एक एक करून जेवण करत असतो. तर इथं वाढत आहे, बाबा आले होते जेवण करायला, म्हणून मी त्यांनाच इथं जेवण वाढत आहे. तर तुम्ही पाहू शकता आज तर मला बिलकुल नव्या नवरीसारखंच फील येत होतं, कारण दिवसभर साडी नेसून इकडं तिकडं चालणं, माझ्या म्हणजे मला आज आज खरंच नव्या नवरीसारखंच फील येत होतं. तुम्हाला पाहून वाटतच असेल, कारण साडी पहिले तर आता तरी तेवढं आपण साडी नेसत नाही किंवा आता साडी नेसणं तेवढं काही राहिलं नाही, पण पूर्वी साडी नेसणं प्रत्येक मॅरिड स्त्री लेडीजला साडी नेसणं कंपल्सरी होतं. आता तरी आपण तेवढं वापरत नाही, बाकी जे ड्रेस वगैरे राहते ते आपण घालतो. पण पूर्वीच्या जे आपल्या माझी आई वगैरे होती त्यांच्या काळात तर साडी ही त्यांना नेसूनच सगळे काम करावं लागत होतं. माहीत नाही त्या कशा करत होत्या कशा नाही. एकदा जी सवय झाली तर होऊन जाते सगळ्या गोष्टी, पण मला तर थोडं डिफिकल्टच जात होतं.
तीनदा साडी पायात येत होती, थोडं अडकून पडल्यासारखं वाटत होतं, पण म्हटलं चला चॅलेंज आहे तर करायचंच पूर्ण.
काय बनवता वैशू?
डोसा, देसी डोसा.
देसी
नाही, चायनीज डोसा.
कोणाला भूक लागली होती?
अदूला, चिरागला. घे बाळा.
अदू भूक लागली?
हे तुम्ही तसंच बसा.
भाजी कशाची केली भाजी मग?
भाजी नाही केली.
असंच टाइमपास डोसा आज बनवला आहे, टाइमपास डोसा.
डोसा खाल्ले ना म्हणून अदूला आठवण आली.
हो का?
फोन केला होता आता, डोसा खाल्ला म्हणे. अदू म्हणे मम्मा मला पण डोसा पाहिजे. बस बाळा दाखव.
हुरेनला पी दे.
हो,
हुरेन डोसा खा बाई. नाही खाऊन आली तू?
ए बाई
खा ना ग, खा ना.
के साथ खा.
आजा.
बस बस.
आ बेटा.
के साथ
खा ना. क्यों?
खा ना मग. ए बाई.
हुरेनला खा म्हटलं तर नाही खात. हुरेन खूप मोठ्या मनाचे आहे. <laughs> हो का नाही हुरेन? खूप मोठ्या मनाचे आहे ना तू? काऊन नाही खात? आमच्या घरचं चालत नाही तुला?
तिला पाहिजे मटण.
<laughs> नाही तसं नाही बोलत. छान आहे हुरेन. ये इकडे.
मेरे को लो.
डोसा पार्टी झाल्यानंतर मी गेली होती कपडे आणायला टेरेसवर, तर तिथूनच कपडे वाळत घातलेले कपडे घेऊन आली आहे. जसं की मी आत्ताच सांगितले की मी डान्स क्लास लावले आहे, तर मला खूप दिवसाचे डान्स क्लास लावायचे होते, पण आमचं गाव जर तसं पाहिलं तर खेडेगाव आहे, तर खेडेगावामध्ये तेवढ्या काही संधी अशा लवकर उपलब्ध होत नाही. पण योगायोगाने एका आमच्या जवळच्या ताई आहे, जे आता माझ्यापेक्षा थोडे ताई मोठे आहे, पण त्या ताईने मला सांगितलं आहे की आपण डान्स क्लास लावू. ते बाहेरचे टीचर आम्हाला सर येऊन इथं शिकवणार होते. त्या माझ्यापेक्षा थोड्या मोठ्या आहे, पण त्यांनी म्हटलं की आता आपण वेळ नाही वेळ नाही असं करतो, पण नंतर आपल्याला वेळ मिळतं पण आपलं वय नाही राहत. मला ते खरंच गोष्ट कुठंतरी असं खरं वाटली, कारण आपण आपल्याजवळ वय असते तेव्हा आपण त्या गोष्टी करत नाही. जबाबदारी या त्या नावाने आपण आपली जे काही मनात इच्छा असते ते दाबून टाकतो. मग आपल्याला वेळ मिळेल पण आपलं वय राहत नाही. म्हणून म्हटलं थोडंसं काम मागे पुढे होईल, थोडं आपण करू, ॲडजस्ट करू. म्हणून आम्ही दोघी पण जाऊबाईने आम्ही दोघींनी पण मिळून क्लास लावले आहे. त्यांचा पण तुम्हाला मी एखाद्या दिवशी त्यांचा पण व्हिडिओ करून दाखवेल. आता सध्या ट्रायल आहे, तेवढं काही आम्ही पण परफेक्ट नाही आहो. तर जेव्हा कधी मी परफेक्ट होईल तेव्हा मी तुम्हाला तो डान्स क्लास म्हणजे मी कसं काही डान्स करते ते तुम्हाला दाखवेलच. आणि माझ्या त्या सरांसोबत पण तुम्हाला आमचे कोण आम्हाला कोणते सर शिकवतात ते पण दाखवेल, नक्कीच दाखवेल. तर असं आहे डान्स क्लासची स्टोरी. आणि हा व्लॉग जे कोणी पाहत आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही माझ्या मताशी सहमत आहे की नाही आहे. कारण प्रत्येक लेडीजची ही स्टोरी आहे. कारण आपल्याला काहीतरी करायचं असते, पण कामाच्या व्यापात की आपल्या संसाराच्या ओझ्याखाली आपण त्या गोष्टी करण्याकडे दुर्लक्ष करतो. असं करता करता आपलं वय निघून जाते, पण त्या काही गोष्टी होत नाही. म्हणून तुम्ही माझ्या मताशी सहमत आहे काय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं झाला आपला चाय रेडी. तर मी इथं ओतत आहे चाय. त्यानंतर मी माझ्या घरच्यांना देईल चाय. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.